Beed citizen live update. Beed शहरातील सर्वे नंबर एकशे चौदा ई तरफ पिंगळे येथील शेख बशीर यांच्या जागेत अतिक्रमण करून रावजी मारुती भांडवले व नेमुलाल मारुती भांडवले यांनी अनधिकृत बांधकाम सुरू केले. या संदर्भात न्यायालयानं अनधिकृत बांधकाम थांबवण्याचे आदेश दिलेले असतानाही हे बांधकाम सुरूच असल्यानं शेख बशीर यांनी मुख्याधिकारी आणि पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली आहे. बीड येथील शेख बशीर शेख हैदर यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की रावजी भांडवले, नुमलाल भांडवले हे सर्वे नंबर एकशे चौदा ई मध्ये मागील दहा वर्षापासून अतिक्रमण करण्याचा हेतू बाळगून आहे. त्यामुळे शेख बशीर यांनी त्यांच्याविरुद्ध दिवाणी न्यायाधीश बीड यांच्याकडे दावा क्रमांक दोनशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार सोळा दाखल केलेला आहे. न्यायालयात शेख बशीर यांच्या दाव्यासोबत दोघांविरुद्ध स्टे अर्ज देण्यात आला होता. न्यायालयानं दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी मंजूर केला. यामध्ये रावजी भांडवले व नेमुलाल भांडवले या दोघांनीही शेख बशीर यांच्या सर्वे नंबर एकशे चौदा ई मध्ये अडथळा अतिक्रमण करून मनाई हुकूम दिलेला आहे. तरी भांडवले यांनी कोर्टाच्या आदेशाचा अवमान करत सदर जागेत अतिक्रमण करून आर सी सी बांधकाम सुरू केलंय. भांडवले यांनी मनगटशाहीचा वापर करून त्यांचं हे अतिक्रमण सुरूच ठेवले असल्याचं तक्रारीत म्हटलंय. दिवाणी दावा न्यायालयात प्रलंबित असून दावा व मनाई हुकूम शेख यांच्या हक्कात असताना भांडवले हे बेकायदेशीर कृत्य करत आहेत. या प्रकरणात शेख न्यायालयाचा अवमान झाल्याप्रकरणी अवमान याचिका दाखल करणार आहेत. परंतु सद्यस्थितीत भांडवले यांच्याकडून सुरू असलेलं बांधकाम तात्काळ थांबवावे अशी मागणी शेख बशीर यांनी केली आहे. या प्रकरणात मुख्याधिकारी अंधारे यांच्याकडे वारंवार तक्रार दिलेली आहे. न्यायालयाचा आदेश देखील दाखवलेला आहे. तरीही भांडवले यांचं बांधकाम रोखण्याकडे त्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आलाय. सदरील बांधकाम तात्काळ थांबवावे अशी मागणी शेख बशीर यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.